लक्ष्मी निवास या मालिकेच्या येणाऱ्या पुढील काही भागामध्ये आपल्याला खूपच जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळत आहे. आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता गाडे पाटलांनी भावनाला उपाशीच ठेवलेलं असतं. आजीने भावनाला सांगितलेलं आहे की हिने आमच्या किचन घरामध्ये सुद्धा पाय टाकायचा नाही आहे आणि हिने आमच्या अन्नाला तर अजिबात हात लावायचा नाही. हिने हात लावलेलं किंवा शिवलेलं अन्न आम्ही अजिबात खाणार नाही. त्याच्यामुळे भावनाला किचनमध्ये जायलासुद्धा परवानगी नसते. त्यामुळं सिद्धूने आता भावनाला शिरा बनवून चारलेला असतो. परंतु आता पुन्हा भावनावर आणि सिद्धूवर उपाशी राहण्याची वेळ आलेली असते, कारण की सिद्धू असा स्टँड घेतोय की भावनाला जर जेवण अन्न या घरामध्ये मिळणार नसेल तर मी सुद्धा उपाशी राहणार आहे, मी सुद्धा अन्नाचा एक कण सुद्धा खाणार नाही. जोपर्यंत माझ्या बायकोला तुम्ही मान सन्मानाने जेवायला आणून देत नाही तोपर्यंत मी सुद्धा उपाशीच राहीन, अशी शपथ सिद्धूने घेतलेली असते. आणि आता सिद्धूला प्रचंड भूक लागलेली असते. सिद्धूला भूक अजिबात सहन होत नसते. भावना तशी थोडी समजूतदार असल्यामुळं तिला उपाशी राहायची सवयच झालेली असते, परंतु सिद्धू मात्र अजिबात भूक कंट्रोल करू शकत नसतो. तो भुकेने व्याकुळ झालेला असतो आणि भावनालाच मग सिद्धूची दया आलेली असते. त्यानंतर भावना सिद्धूसमोर एक खूप चांगला पर्याय ठेवते. त्याला म्हणते की आपण घराच्या बाहेर चूल मांडूया आणि चुलीवर स्वयंपाक करूया. सिद्धू म्हणतो की भावना मॅडम, तुम्हाला चुलीवर स्वयंपाक बनवायला येतो? भावना म्हणते की हो, गावाकडे आम्ही कधीकधी पूर्वी चुलीवर स्वयंपाक बनवलेला आहे. त्यानंतर सिद्धू तीन दगडांची चूल मांडतोय आणि भावना तिथे छान मसाले भात बनवताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर सिद्धूसुद्धा भावनाला मदत करत असतो, बटाटा कापून देतो, कोथिंबीर कापून देतो आहे. त्यानंतर चुलीमध्ये फार धूर झालेला असतो आणि मग सिद्धू हातामध्ये फुकारी घेतोय आणि चुलीला जाळ लावण्याचा प्रयत्न करत आहे. भावनाच्या डोळ्यामध्ये खूप धूर जातोय. भावना भावना धूर गेल्यामुळे भावनाच्या डोळ्यातनं पाणी येऊ लागतं, ते सिद्धूला सहन होत नाही आणि मग सिद्धू भावनाच्या डोळ्यातलं पाणी पुसतोय, चुलीला धूर चुलीला धूर कमी करण्याचा प्रयत्न करतोय असा. आणि सिद्धू भावनाकडेच पाहत बसलेला असतो. भावना कामामध्ये गुंग असते आणि सिद्धू एकटक तिच्याकडेच पाहत असतो. असा सिद्धूचा आणि भावनाचा खूप प्रेमाचा संसार सुरू झालेला आहे. त्याच्यामुळे आपल्याला हे भाग अतिशय प्रेमाने आणि रंजकतेने पाहायला मिळणार आहेत.